पुणे जमीन घोटाळ्याची मास्टरमाइंड शीतल तेजवानीबद्दल लक्ष्मण हाकेंचा खळबळजनक दावा. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरणामुळे मोठी खळबळ उडालेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग्ज एल एल पी या कंपनीने सब तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपयांच्या बाजारभावाची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयांना खरेदी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ दोन दिवसातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आल्याचा दावा समोर आला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे राजकीय वातावरण तापलेलं आहे. या प्रकरणी सहा सहजिल्हा निबंधक वर्ग एक संतोष अशोक इंगाणे यांनी बावधन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार जमीन विक्रेती शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील तसेच सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तर जमीन घोटाळ्याची मास्टरमाइंड ती शीतल तेजवानी सध्या फरार असल्याची माहिती समोर आली आहे. आता यावरून ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी खळबळजनक दावा केला आहे. लक्ष्मण हाके यांनी म्हटले की मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांचा राजीनामा घ्यावा. अजित पवारांच्या राजीनाम्यासाठी आम्ही आंदोलन करू. ajitpawar आणि पार्थ पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा. ajitpawar यांनी आपल्या पदाचा गैरवापर केलेला आहे. ajitpawar आणि पार्थ पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, व्यवहार जरी रद्द झाला असला, हा व्यवहार जरी रद्द झाला असला तरी यांच्यावर फौजदारी कारवाई होणार का? आणि अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा गैरवापर केलाय. अजितदादा पवारांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात कायद्याच्या भाषेमध्ये, अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा गैरवापर केलेला आहे. अजितदादा पवारांना आपल्या पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. त्यामुळं अजितदादा पवारांनी आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे. आणि अजून एक मला असं म्हणायचं आहे की अजितदादा पवारांचं एक गुडबुक आहे, ज्याला स्लॅम बुक असं म्हणतात. त्या गुडबुकमध्ये अजितदादा पवार या महाराष्ट्रामध्ये पर्यायी शासन चालवतात. या अजितदादा पवारांच्या गुडबुकमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहेत की विशिष्ट कॉन्ट्रॅक्टरनाच फक्त कॉन्ट्रॅक्टर दिलं जातं. अजितदादा पवारच्या गुड गुडबुकमध्ये बँका आहेत. शासनाची कुठलीही योजना राबवायची झाली की अजितदादांचा आग्रह असतो की या बँकेमध्येच तुम्ही अकाउंट खोललं पाहिजे. म्हणजे अजितदादा पवारांच्या गुडबुकमध्ये जसे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तशा बँक आहेत, तशा तसेच अधिकारी आहेत. अजितदादा पवारांचे गुडबुकमध्ये अधिकाऱ्यांची यादी आहे. अजितदादा पवारांच्या गुडबुकमध्ये लँड माफियांची यादी आहे.
जे वतनाच्या जमिनी, लिटिगेशन मधल्या जमिनी, महत्वाच्या ठिकाणच्या जमिनी, या जमिनी अजितदादा पवारांना त्याची लिंक आणून देणं, कमीत कमी किमतीमध्ये अजितदादांना मिळवून देणं, अशी लँड माफियांची यादी आहे आणि पुन्हा कारखानदारांची आहे. त्यामुळे अजितदादा पवारांना सर्वसामान्य माणसाचं काहीही देणं घेणं नाही. अजितदादा पवारांवरती तुम्ही टार्गेट करताय असं म्हणताय, पण अजितदादा पवारांवरती आम्ही गेल्या वर्षा दोन वर्षापासून टार्गेट करतोय. अजितदादा पवारांना आमच्या ओबीसीच्या पोरांना स्टायपंड मिळावा म्हणून आम्ही समुद्रात उड्या घेतल्या. अजितदादा पवारांनी आमच्या पोरांना नोंदणी दिनांकापासून स्टायपंड दिला नाही ओबीसीच्या पोरांना. जे काही पैसे बार्टीचे असतील, महाज्योतीचे असतील, सामाजिक न्याय विभागाचे पैसे वळती केले गेले. माझा अजितदादा पवारांवरती डायरेक्ट आरोप आहे, ही शीतल तेजवानी नावाची कोण व्यक्ती आहे, ही व्यक्ती आता परदेशात पळून गेल्याची माहिती आम्ही मीडियाद्वारे ऐकतोय. आता ही शीतल तेजवानी जर परदेशात पळून गेल्या असतील आणि अजितदादा पवार म्हणत असतील की या व्यवहारामध्ये आम्ही एक रुपयाही कुणाला दिला घेत दिला गेला नाही, तर मला वाटतंय की हवालानं पैसे त्या शीतल तेजवानी बरोबर परदेशात गेले का याचाही विचार होणं आवश्यक आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.